My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा. कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची, स्पॉन्सर्ड बाय दापोली ऑनलाईन. तुम्हाला निवडणुकीची ड्युटी लागली आहे आणि तुम्ही त्यामध्ये कुचराई करत असाल तर घरी बसण्याची तयारी ठेवा. तुम्ही शिक्षक असाल, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल आणि पर्याप्त कारणाशिवाय जर तुम्ही गैरहजर राहत असाल तर तुमच्यावर निलंबनाची किंबहुना तुमच्यावर कायमची नोकरी गमावण्याची वेळ येऊ शकते. जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्या संदर्भातली सूचना केली आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या हिशोबाने जिल्हा निवडणूक कार्यालय यांनी निवडणूक कामकाज पार पाडण्यासाठी जे काही कर्मचारी नियुक्त केले होते त्यांचं पहिलं प्रशिक्षण तीस आणि एकतीस मार्चला पार पडलं. या प्रशिक्षणात एक तीनशे तेवीस कर्मचारी हे गैरहजर आढळले आहेत. यात दापोली मधील सत्त्याण्णव, गुहागरमध्ये दहा, चो चिपळूणचे चोवीस, रत्नागिरीचे एकशे सहासष्ट आणि राजापूरचे सव्वीस. तर यांच्या संदर्भात अतिशय कडक भूमिका घेत जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी सर्व ए आर ओंना नोटीस बजावली आहे व सर्व अनुपस्थित कर्मचाऱ्यांकडून अठ्ठेचाळीस तासाच्या आत खुलासे मागवलेले आहेत आणि हे खुलासे ती गुणवत्तेच्या आधारावर तपासणी करायची आहे आणि कोणी खोडसाळपणे मुद्दाम अनुपस्थित राहत असेल तर त्याला लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे चौतीसनुसार त्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार आहे व त्या गुन्ह्यानुसार त्यांच्यावर कारवाई होईल. काही जण वैद्यकीय सबब पुढे करतात असं आढळून आलं आहे. तर अशा सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मेडिकल बोर्डाचं मत जाणून घ्यावं असेही आदेशात म्हटलेलं आहे. त्यामुळे ही अतिशय गंभीर बाब आहे, याकडे प्रशासनाचं लक्ष आहे. याची सर्व क नियुक्त कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री सुनील चव्हाण यांनी केलं आहे.
निवडणुकीच्या काळात सर्व कर्मचाऱ्यांनी आपापली जबाबदारी व्यवस्थित पार पाडावी अशाच आशयाचा इशारा जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी सर्वांना दिला आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची, sponsored by Dapoli online. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.